शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक दोन मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी नगराध्यक्ष सुजित ज्ञानदेव गोंदकर सौ सुनीताई वसंत गोनकर तसेच अध्यक्ष पदाचे उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा पिंपळवाडी रोडवरील लक्ष्मी माता मंदिर दक्षिणमुखी मारुती मंदिर येथे नारळ फुडून शुभारंभ करण्यात आला यावेळी प्रभाग क्रमांक दोन मधील महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच मतदार आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती तरुणांची विशेष गर्दी दिसून आली यावेळी बोलताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ जयश्रीताई थोरात तसेच नगरसेवक पदासाठी उभे असलेले सुजित गोंदकर त्यांनी मतदारांना माहितीच्या सर्व अकरा प्रभागांतील जागांवर उभ्या उमेदवारांना विजय करण्याचे आवाहन करत प्रभागाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू असे आश्वासित केले तर सौ सुनीताताई वसंत गोंदकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आहे मी जय श्री विष्णू थोरात मान्य नामदार राधाकृष्ण कृष्ण विखे पाटील साहेब सलीन ताई तसे सुजय दादा विखे पाटील आणि आमचे शिर्डीतले ज्येष्ठ नागरिक आणि मला मला नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी दिलेली आहे आणि आमच्या सर्व अकरा प्रभागातली सर्वांना सर्वा सर्वांना उमेदवारी दिली आणि सर्व नागरिकांना आवाहन करते आमच्या शिर्डीतले सर्व अकरा प्रभागातले महायुतीचे भाजप चिन्ह शिवसेनाचे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचे घड्याळ असे आमच्या सर्व उमेदवाराला मी शिर्डीची नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी सर्व उमेदवारांना आमच्या सर्व निवडून द्यावे अशी सर्व लोकांना मी विनंती करते हे मुळातच या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार राहिलो आणि माझ गेल्या पाच वर्षापासून जे कामकाज आणि असलेला लोकसंपर्क त्याच पद्धतीने केलेले लोकांचे विविध काम असतील व्यक्तिगत काम असतील या पार्श्वभूमीवर जो दादाने सर्वे करून ज्या पद्धतीने मान्य नामदार राधाकृष्ण के पाटील त्याचप्रमाणे डॉक्टर पाटी, आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी जी महायुती संघटना म्हणून या ठिकाणी मला दिल्याबद्दल मी आभार मानतो आणि मी माझ्या सर्व प्रभाग नंबर दोन या नागरिकांना मी विनंती करतो की आपण या निवडणुकीमध्ये होऊन गेलेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने योग्य उमेदवार निवडा जेणेकरून तो आपल्यासाठी सक्षम वेळेवर आणि आवर्जून एका हाकेने उभा राहील आणि कामासाठी उभा राहील अशा उमेदवार आपण या ठिकाणी निवडून द्यायचं आहे मी स्वतः प्रभाग नंबर दोन मधून कमल या चिन्हावर उभे आहे माझ्यासोबत सुमिता वसंत गोनकर ह्या धनुष्यबावर उभे आहेत आणि शिर्डी गावातून लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्षी उमेदवार मान्य जयश्रीताई थोरात या कमलाचे उमेदवार या ठिकाणी मायुतीचे उमेदवार आहे मी आपल्या माध्यमातून एवढी विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपण जो आता निवडणूक काल चालू झालेला आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आव्हान येणारच आहे पण आपली गावाची सुरक्षा आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षा म्हणून आपण या ठिकाणी महायुती सर्व मतदान या ठिकाणी उडून दिलं पाहिजे आज प्रचार नारा या ठिकाणी फुटलेला आहे त्याच माध्यमातून आलेले सर्व सर्व प्रतिनिधी आलेले सर्व मतदार बंधू या ठिकाणी आपण बघितलं असं मोठ्या जनसागर या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे म्हणजे हेच या ठिकाणी हा कौल या ठिकाणी देण्यात येतोय की आता ही निवडणूक आता विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे नामदार साहेब व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील तसेच कमलाकर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मी या ठिकाणी प्रभाग दोन मधून धनुष्यबान या चिन्हाची उमेदवार म्हणून आहे तर तसेच या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरासमोर आजच प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे यासाठी सर्व मतदार बंधू भगिनी सर्वजण उपस्थित झाले त्यांचे मी खूप खूप आभारी आहे व असेच आम्हाला सर्वांनी साथ द्या व निवडून द्या